आपली आरती झालेली आहे, देवपूजा हे सगळं झालेलं आहे बघा. दुपारचे एक, इथं मी लाडूसाठी भात लावलाय आणि इथं मी करते बघा दह्याची चटणी. त्यासाठी इथं शेंगदाणे भाजून घेतलेत, लसूण सोललाय, कांदा चिरते आता आणि मी दही पण लावलंय. हे बघा, सकाळी दही लावलंय. तर मी आज डिटेल मी चटणी कशी बनवते, जे गणपतीच्या जेवणामध्ये बनवले सगळ्यांना खूप आवडली आणि तेच चटणी मी आता बनवते की आजच्या आरतीसाठी घेऊन जायचं आहे. थोडीशीच बनवते, एक किलोच्या आसपास होईल सगळी. तर तुम्हाला डिटेल रेसिपी दाखवते. सगळ्यात अगोदर मी मोठा मोठा कांदा चिरून घेते, लसूण सोडला, शेंगदाणे पण भाजले. हे बघा, एक वाजले. तर बनवण्यात मला अर्धा एक तास जा जाईलच. मोठे मोठे पाच सहा कांदे घेतलेत, अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो कांदा अंदाजे घेतलं तरी चालते. जेवणात मला सगळ्या म्हणत होते की तुझी चटणी खूप छान झालती, बनवून तरी आण. दोन तीन दिवसापासून म्हणत होत्या, म्हणलं आज चला, आज माझा शेवटचाच दिवस आहे, कारण मी उद्या जाणार आहे, समर्थचं स्कूल आहे उद्या. आठवडा कसा गेला समजलाच नाही. तर म्हणलं आज शेवटचा दिवस आहे, मग चटणी बनवून नेऊया सगळ्यांसाठी. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात सगळं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. दही टाकलं, लाल तिखट, मीठ, थोडेसे धणे पावडर, जिरे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे सगळं मिक्स केलेलं मी बारीक केलं आहे. आता एका भगुन्यात काढून घेते. अशाच पद्धतीने सगळं बारीक करून घ्यायचं. मिक्सरला केलेलं बारीक एका भांड्यात काढून घ्यायचं सगळं.
लोखंडी उकळात जरी केलं तर ना खूप भारी लागते, किंवा दगडी खलबत्त्यामध्ये सगळ्यात भारी टेस्ट येते, मिक्सरपेक्षा सुद्धा छान. थोडी असली तर मी तसंच करते, पण आता जास्त आहे म्हणून अशी करते. चटणी बनवते. चटणी मी बनवून तयार केली. हे बघा, सगळं अर्धा अर्धा किलो वापरलंय, तर अंदाजे एक दीड किलोचे झाले. आता फक्त याला तडका मारायचा राहिलाय, तर चला तडका मारूया. तेल, हां शांत बस. तेल गरम केलं, जिरे मोहरी तळून घेतले, त्यात त्यात टाकते आता कसुरी मेथी. तडका चटणीमध्ये टाकून घ्यायचा. खमंग असा छान याचा सुगंध येतो, वास येतो. हे बघा, आपली फायनल चटणी तयार झालेली आहे. तर आपण मळ्यात जाताना आता हे घेऊन जाऊया. आमच्या लाडूला खायचा आहे ऑरेंज, खूप ऑरेंज आवडतं. अजून खायचं आहे? धर. मी पण खाऊ, मला पण खा म्हणते, खूप हुशार आहे. पाऊस आला का? मळ्यात जाण्यासाठी तयार झाले मी आणि समर्थ तर मळ्यातच आहे. लाडू आणि पप्पाचं बोलणं चालू आहे. आमचा स्टॉप I तो पाण्यातून जाणार आहे तुम्ही. काल पाणी कमी होतं, आज अजून वाढले हो.
ठीक आहे.
हा हा काय माहित नाही. या या तरी पण हे झाले की अहो चांगलं आहे की.
शेरो या या या.
आयो येतो का आमच्या घरी?
कडक लय आहे पण बरं का माणूस.
होय. मळ्यात जाते वेळेस मनीषा जाऊबाईचं घर वाटेतच आहे, तर त्यांनी तसं मला कालच सांगितलं होतं हळदी कुंकाला आमच्यात या, आणि हळदी कुंकाला मग त्यांच्यात आम्ही गेलो. तर छान अशा गौरई बसवल्या होत्या आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता फराळीचं ते किती सुंदर असं मांडलेलं होतं ना. दोघी जावा जावांनी खूप छान असं गौरई बसवून डेकोरेशन केलेलं होतं पारंपरिक पद्धतीनं.
या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर त्यांनी चहा पाणी केलं, मकाची कणसं दिले खायला, परत फराळीचं पण दिलं, चहा पण बनवला आणि मग त्यानंतर आम्ही हळदी कुंकू घेतलं आणि मग आम्ही निघालो. आणि त्यांचं छान असं शेरूग ना डॉगी होता, तेही मला बघायचं होतं, खूप क्यूट होता बरं का.
बंद करू का चालू असू देऊ?
त्यांना म्हणत होती आम्हाला देता का, तर ते म्हणत होते घेऊन जावा. तर हा मजाक झाला. त्यानंतर सुवर्णानेही आम्हाला हळदी कुंकू केलं. सुवर्णा तशी आमची पाहुणी पण लागते. त्यानंतर मी मळ्यात गेले. मळ्यात गेल्यानंतर तेजश्री जाऊबाईचा फोन आला की हळदी कुंकाला आमच्यात या आणि आज त्यांचा महाप्रसाद आहे, स्वयंपाकही करू लागायचा होता, त्यामुळं अगोदर त्यांच्यात गेले. हळदी कुंकू घेतलं आणि मग परत बसले बघा मी मोदक बनवण्यासाठी. इथं लाडू पण बसला, लाडूला खाऊ दिला त्यांनी खायला. आणि गौरी इथं आम्हाला मोदकाचं पुऱ्या लाटून देत होती आणि पाटावरती मी छान असे मोदक भरत होते. तर आजच्या महाप्रसादामध्ये स्वीटमध्ये त्यांनी म्हणजे गोड पदार्थामध्ये मोदकच ठेवला होता, पारंपरिक मेनू. तर खूप मस्त असं सारण बनवलं होतं तुपामध्ये भाजून चरका देऊन आणि एकसारखे मोदक यावे म्हणून आम्ही ही ट्रिक वापरली होती की डब्याच्या टोपणाने आम्ही एकसारखे पुऱ्या काढत होतो आणि सारणही व्यवस्थित मी सरसकट भरत होते समान, म्हणजे सगळ्या पुऱ्या आपल्या सेम याव्या म्हणून. आज जेवणामध्ये होतं मोदक, भात, भाजी होती वांगा बटाट्याची मिक्स, ठेचा होता, दही होती आणि स्वीटमध्ये तर मोदक होतं. तर मी आणि गौरी मोदक बनवत होतो आणि इकडं लता काकू ठेशाची आणि भाजीची आणि भजी पण होती, छान अशी कांदा मिरची भजी होती. आणि त्यानंतर इथं चालले हो चाललेलं होतं बघा पूर्ण इतकी सकाळ सकाळी घाई आणि समर्थने व्हिडिओ शूट केला आहे. त्यानंतर त्यांनी गौराई दाखवलेल्या आहेत मनानेच. तर खूप छान अशा लुगड्यामध्ये गौराई मला तर खूप आवडल्या बरं का गौराई. तुम्हालाही आवडल्या का कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मी आले स्वयंपाक पूर्ण झाल्यावर इथं पूनम जाऊबाईच्या घरी. तर मला रांगोळी ना खूप आवडली. जी आत्ता गौरी माझ्यासोबत मोदक बनवत होती ना, तिनेच हे रांगोळी काढलेली आहे खूप सुंदर अशी. आणि इथंही तुम्हाला आजीबाईचे पारंपरिक लुगडेच दिसत आहेत गौराईचे. तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, किती छान बनवलं आहे ना त्यांनी. परत आपले शिवाजी महाराज, परत फराळीचं पॅकिंग करून ठेवलं होतं. आणि रांगोळीमध्ये बघा ना सगळा आपला पारंपरिक मराठी साज आहे, नथ आहे, कानातले, जोडवी, हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या.
हम्म हम्म हम्म. पुढच्या वर्षी करा आता.
तर घरगुती सामानामधूनच गौरीनं छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
आमच्याकडे पिल्ले असतात.
त्यानंतर गौराईला हळदी कुंकू लावलं आणि आरती केली आणि दर्शन घेतलं. तर माझ्या घरी गौराई नाहीत, तर ह्या दोघी तिघी मला जर त्या वर्षी गौराईला आवर्जून बोलवतात आणि माझे जे गौराईचे हौस आहे ते माझे इथं पूर्ण होते. आणि परत परत माझी नजर ह्या रांगोळीवरती जात होती. साधी सिंपल आहे पण दिसायला किती सुंदर दिसते. आणि त्यानंतर एकदा परत तुम्हाला मी छान असा गौराईचा पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे.
बोलायचं. ते जे घ्या की डबल डबल ही घ्या घेतली.